खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
मी मिलिंद दिक्षीत, सहाय्यक संचालक, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, या ठिकाणी अ, खेलो इंडिया पॅरा गेमसाठी महाराष्ट्राचं पथक प्रमुख म्हणून या ठिकाणी दिल्ली येथे उपस्थित आहे. पॅरा खेळामध्ये अ, महाराष्ट्रानं आजपर्यंत राज्य, राष्ट्रीय स्तरावर खूप चांगली कामगिरी केलेली आहे. अ, गेल्या वर्षी आपला सचिन खिलारी हा खेळाडू सिल्वर मेडल ऑलिम्पिकमध्ये, पॅराऑलिम्पिकमध्ये घेतलेला आहे त्यांनी. तर या ठिकाणी आपल्याला जवळजवळ एकशे वीस टोटल सगळ्यांचा मिळून टीम मॅनेजर, कोचेस आणि खेळाडू असं पथक आहे आपले. त्यामध्ये सातत्यानं पदक प्राप्त करणारे सुकांत कदम, मार्क धर्माई असतील, अ, दिलीप गावित असतील, यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. या ठिकाणीही यांच्याकडून आपल्याला चांगली कामगिरीची अपेक्षा आहे. या सर्व खेळाडूंना पॅरा पॉवर लिफ्टिंग असेल, para badminton, para table tennis, para archery, para shooting या सर्व खेळाडूंना मी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्या ठिक त्यांनी या ठिकाणी चांगली कामगिरी करून महाराष्ट्र राज्याचं अ, नाव लौकिक करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.